महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आलो, ज्या राजांचं नाव ऐकल्यावरती आपलं रक्त सळसळतं, ज्या राजांचं नाव ऐकल्यावरती आपल्या जगण्याला अभिमान होतो, ज्या राजांना इथल्या जनसामान्यामध्ये जगण्याची प्रेरणा निर्माण केली त्या छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. नमस्कार. व्यासपीठावरील मान्यवर, व्यासपीठासमोरील प्रेक्षक, बंधू भगिनी आणि माझ्या विचारांचा विचार करून विचारांचे परीक्षण करणारे सुज्ञ परीक्षक या सर्वांना सर्वप्रथम अभिवादन करून मी माझ्या विचारांना इतिहास सुरुवात करते. माझे नाव प्रगती महेश खलाटे, वसंत गोपीनाथ पाटील प्रशाला नांदुरी या शाळेची विद्यार्थिनी. आज तुमच्या समोर विषय मांडते माझ्या कल्पनेतील महापुरुषांच्या जयंत्या. माझ्या कल्पनेतील महापुरुष छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज असे कितीतरी महान पुरुष आहेत. आपल्या तरुण पिढीचं उदाहरण घ्यायचं म्हटलं तर आपल्या रयतेच्या राजाच्या जयंतीमध्ये, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीमध्ये आजची तरुण पिढी त्यांच्या डॉल्बी पुढे दारू पिऊन पुड्या खात, तंबाखू खात, व्यसन करीत नाचत आहेत. अरे माझ्या राजाला सुपारीच्या व्यसनाचं खंडन नव्हतं आणि त्यांच्या जयंतीमध्ये असं काहीतरी घडत असेल तर तुम्हाला मला आवडेल? छत्रपती शिवाजी महाराजांना आवडेल का? याचा विचार आपण कधी केलाय का हो? नाही. मला वाटतं माझ्या राजाची जयंती साजरी व्हावी, पण अशा रीतीने नाही. म्हणूनच म्हणते, माफ करा महाराज, माफ करा महाराज, तुमच्या विचारांना, तुमच्या संस्कारांना विसरलोय. हो, खरंच विसरलोय. अहो, ज्या चारित्र्य संपन्न राजाचा आदर्श आज जग घेतोय त्याच तुमच्या महाराष्ट्रात लेकीन बाळीवर दिवसा ढवळ्या अत्याचार होत आहेत. कुठे कोणा लेकींना जिवंत पेटवलं जातं तर कुठे धार्मिकतेच्या नावाखाली चिरडलं जातं. राजा, तुम्ही आयुष्यभर समाजातल्या प्रत्येक मामाऊलीला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलात, पण आज त्याच लेकीला न्यायासाठी वनवन भटकावं लागतंय. का, कशामुळे माहित नाही राजा. राजा, आजकालच्या मुलांनी म्हटलं पाहिजे, देहात प्राण असेपर्यंत विठ्ठला कृपा तुझी असावी, देहात प्राण असेपर्यंत विठ्ठला कृपा तुझी असावी, पर स्त्री समोर येताच माझी नजर शिवरायांसारखी व्हावी, माझी नजर शिवरायांसारखी व्हावी. महाराष्ट्राच्या मातीमध्ये असा एक राजा होऊन गेला ज्या राजाकडे बघितल्यावरती मायमाऊलीला जगण्याची प्रेरणा निर्माण झाली. असा एक राजा होऊन गेला ज्या राजाचं कर्तृत्व ऐकल्यावरती आभाळासारखा राजा तुमच्या माझ्या घरात जन्माला यावा असं प्रत्येक मायमाऊलीला वाटू लागलं. इडा पिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे म्हणणारी आपण माणसं, इडा पिडा टळू दे आणि महाराजांचं राज्य येऊ दे हा विचार या मातीमध्ये जनसामान्यानेच पेरला. म्हणूनच म्हणते, 385 वर्ष झाली माझ्या राजाची जशीच्या तशी आहे कीर्ती, 385 वर्ष झाली माझ्या राजाची जशीच्या तशी आहे कीर्ती, 18 पगड जात समान माझ्या राजाची करते आरती. अरे राजांकडे बघितलं जरी तरी लढायला प्राप्त होते स्फूर्ती, आणि असा राजा या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आला. पावन झाली या महाराष्ट्राची धरती, पावन झाली या महाराष्ट्राची धरती.
मला एक सांगा, आपण आपल्या महाराजांची जयंती साजरी करतो. महाराज जन्मले त्या किल्ल्याचं नाव काय? शिवनेरी. आपले महाराज मरण पावले त्या किल्ल्याचं नाव काय? रायगड. शिवनेरीचे पहिले दोन अक्षर म्हणजे शिव आणि रायगडाचे पहिले दोन अक्षर म्हणजे राय, हे दोन शब्द मिळून एक शब्द तयार होतो, त्या शब्दाचं नाव शिवराय. काय जादू आहे बघा, जेव्हा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खानाची बोटे कापली तेव्हा ते शाहिस्ते खान इकडे तिकडे पळत होता. तेव्हा त्याच्याकडे त्याची बहीण आली आणि म्हणाली, हुजूर हुजूर गजब हो गया, उस नराधम शिवा ने मेरे बेटी को उठा कर ले गया. तेव्हा तो शाहिस्ते खान त्याच्या बहिणीला म्हणतो, चुप कर पगली, पगली चुप कर. और शिवा किसी की उंगली काट सकता है, शिवा किसी की गर्दन मार सकता है, पर पर स्त्री की माँ बहनी की इज्जत नहीं लूट सकता, पर पर स्त्री की माँ बहनी की इज्जत नहीं लूट सकता. असं तर शाहिस्ते खान त्याच्या बहिणीला ठणकावून सांगतो. आजकालच्या मुलींना मी सांगेन, ताई न मुलगी ही वाघिणीसारखी असली पाहिजे, मुलगी ही माँसाहेब जिजाऊंसारखी असली पाहिजे, मुलगी ही सावित्रीबाई फुलेंसारखी असली पाहिजे. अप्सरा तर पेन्सिल पण असते हो. चातक पक्षाला ज्याप्रमाणे मरणासरात पावसाची ओढ लागते, अगदी त्याचप्रमाणे मराठी माणसाला फेब्रुवारी महिना सुरू झाला की शिवजयंतीची ओढ लागायला सुरुवात होते. शिवजयंती म्हटलं की तरुणांच्या मनोरंजनाचे घोडे हे चौकात उधळताना दिसतात. धमन्या धमन्यामधून सळसळणाऱ्या रक्ताच्या थेंबात फक्त शिवरायांचा जागर सुरू होतो आणि छत्रपती शिवाजी महाराज की असं म्हटलं तर आपसुकच आपल्या तोंडातून जे केव्हा बाहेर पडतं ते आपल्यालाही कळत नाही. जयंती म्हटलं की बँजो, डीजे, ढोल, ताशा असे वाद्यांचे एक ना अनेक प्रकार आपल्याला गावोगावी घुमताना दिसतात. पण जयंती साजरी करण्यामागचा मूळ उद्देश काय याबद्दल आजही आपल्या समाजात हवं तेवढं प्रबोधन झालेलं दिसत नाही. राष्ट्रभूषण जयंती म्हटलं की एक दिवस डीजेवर नाचायला मिळणार या एकमेव आशेने आजकालचा तरुण पछाडलेला दिसतो. खरं तर जयंती साजरी करायची म्हणजे त्या राष्ट्रपुरुषांनी त्यांच्या जीवनामध्ये केलेल्या कार्याचा लेखाजोडा मांडून त्या निमित्ताने आपण तो वसा येता सांगपणे पेलवणे. महापुरुषांनी वाटाड्या होऊन दाखवलेल्या वाटेवर चालण्यासाठी तो एक दिवसच आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी दिवस ठरावा हा त्यामागचा मूळ उद्देश. पण आजकालच्या तरुणांच्या डोक्यामध्ये भलतंच खूळ भरलेलं दिसतं. जयंती साजरी करायची म्हणजे डीजे लावायचा आणि तुझ्या फिरतीचा इंचू मला चावला अशा प्रकारच्या बेताल गाण्यावरती सर्वांनी बेभान होऊन मन मुरादपणे नाचायचं. मित्रांनो, तिच्या फिरतीच्या इंचूऐवजी शिवरायांच्या विचारांचा इंचू का नाही डंका मारतो आपल्याला? महापुरुषांच्या ठाई वसलेल्या शेकडो सद्गुणांपैकी कदाचित 4-2 सद्गुण जरी आपण आपल्या जीवनामध्ये अंगीकारली तर माझ्या महापुरुषांची जयंती सार्थकी ठरेल असं मला वाटतं. मध्यंतरी 2 नावाचा पिक्चर आला. पुष्पा 2 मधला झुकेगा नाही साला म्हणणारा डायलॉग बघितल्यावरती आजकालच्या तरुण पिढीला बरं वाटायला लागलं. पुष्पा 2 मधला पुष्पा हा तुमचा आदर्श असेल की नाही मला माहित नाही, पण वयाच्या 32व्या वर्षी डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत डोळ्यातले डोळ्यातले एक एक बुबळ ज्या राजानं काढून रक्ताचा अभिषेक या मातीला घातला आणि औरंगजेबासमोर उभा राहून झुकेगा नाही साला म्हणत औरंगजेबाला स्वतःची अवकात दाखवली, तो सर्जा संभाजी राजा आपला आदर्श असला पाहिजे. तो सर्जा संभाजी राजा आपला आदर्श असला पाहिजे. मृत्यूलाही मात देईल असा त्याचा गनिमी कावा, मृत्यूलाही मात देईल असा त्याचा गनिमी कावा, झुकले नाही डोळे त्यांचे असा गनिमी शिवबांचा छावा, असा गनिमी माझा शिवबांचा छावा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.